बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. मी कोणत्याही खात्याची अपेक्षा केलेली नाही अशी भावना Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केलेली आहे. मुख्यमंत्री देतील ते खातं मला चालेल. शपथविधीनंतर Chhagan Bhujbal यांनी पहिलीच प्रतिक्रिया NDTV मराठीवर व्यक्त केली आहे. शपथविधीनंतर भुजबळांची ही पहिली प्रतिक्रिया, महत्त्वाची प्रतिक्रिया समोर येते.
शपथविधी घेतलेले मंत्री आपल्याबरोबर आहेत. भुजबळ साहेब, शपथविधीच्या संदर्भात अनेक चर्चेनंतर शपथविधी, काय भावना सांगतो मला आता?
ठीक आहे, याचा शेवट गोड ते सगळं गोड.
बरोबर आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कायम अप अँड डाऊन्स प्रचंड आहेत, पण भुजबळ कधी तग धरून असतात, कायम हालत नाहीत, हे पाहिजे.
आता काय करणार आहे, म्हणजे आयुष्य लहानपणापासून असंच आहे आणि राजकारणात आल्यापासून सुद्धा असंच आहे. कित्येक वेळेला तुम्ही म्हणता त्यामुळे वर खाली सापशिडीचा खेळ असतो ना, तसंच आहे.
हा, <laughs> आता तुमची शिडी मोठी आहे आता परत.
आता काय ठीक आहे, चालतं. आता 91 साली पहिल्यांदा मी मंत्रिपदाची शपथ घेतली होती, सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना.
बरोबर.
त्याच्यानंतर चालूच आहे, येणं जाणं येणं जाणं, वाऱ्या चालू आहे.
भुजबळ साहेबांना अपेक्षा कोणत्या विशिष्ट खात्याची?
काही नाही, जे काही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देतील ते.
स्पेशल thanks या सगळ्यासाठी कोणाला द्याल?
पहिल्यांदा म्हणजे माझ्या मतदारसंघातील जे आहे लासलगाव येवला मतदारसंघातील माझे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि समता परिषदेचे कार्यकर्ते, आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे जे आमचे नेते आहेत अजितदादा पवार, तटकरे साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेब, आणि त्याचबरोबर जे आहे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि मध्यंतरीच्या काळामध्ये मोदी साहेब आणि अमित शहा साहेब यांचं सुद्धा खूप सहकार्य आहे.
धन्यवाद भुजबळ साहेबांनी प्रतिक्रिया दिली खास NDTV मराठीला.
Thank you.
सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai, Raj Bhavan.